माझी 7-8 एकर जमीन आहे आणि तिथे पाणी आहे, मग त्याच्याखाली मी सगळी जमीन ऊसाखाली लावली किंवा हंगामानुसार पाणी नसताना मी सगळीच्या सगळी जमीन सोयाबीन खाली लावली. तर मी, माझं कुटुंब आणि माझी मुलं यांच्यासाठी जमीन चांगली शिल्लक राहील का? त्यांचं आरोग्य चांगलं राहील का? त्यांच्या आर्थिक गरजा भागतील का? तर उत्तर नाही आहे. आपल्या शेतीपैकी एखाद एकर ऊस लावणं आणि बाकीच्या ठिकाणी आपल्याला सिंचन आधारित किंवा सिंचन नसलेल्या गरजा पूर्ण करण्याचं पीक लावणं आणि त्या गरजा पूर्ण करत असताना जमिनीच्या सुपीकतेच्या गरजा पण पूर्ण करणं हे आपल्या वाडवडिलांनी केलेलं आहे. त्याला ते माळव म्हणायचे. 10 एकर शेती असेल तरी सिंचन व्यवस्था एकाच एकरावरती करून भूगर्भातलं पाणी टिकवत होते आणि कुटुंबाच्या तेलापासून डाळीपर्यंतच्या गरजा पूर्ण करत होते आणि ऊस लावून गूळ करून विकत होते. तर आपल्यालाही ते करता येईल. जमिनीची रचना, जमिनीची सुपीकता, पिकाची फेरपालट करून याची उत्तम मॉडेल कणेरी मठामध्ये केलेलं आहे. 1 एकरमध्ये 187 पिकं, त्यातले 10 गुंठे ऊस आणि तो अर्थ पैशासाठी आणि बाकी सगळं कुटुंबासाठी, जमिनीसाठी आणि पर्यावरणासाठी हे आपल्याला करायला पाहिजे. आणि एक सोयाबीन एके सोयाबीन, ऊस एके ऊस हे बंद करून माझ्या ताटातल्या सगळ्यात जास्त गोष्टी शेतातनं आणि ज्या विकत आणायच्या त्याच्यासाठी एक चतुर्थांश जागेवरती ऊस किंवा सोयाबीन असं लावून आपल्याला आपली समृद्धी निर्माण सहज करता येईल.